मालवणी तरी करायला पाहिजे मराठी समजत नाही समजत नाही आणि त्याच्यामुळे शेवटी जनतेसाठी नगराध्यक्षासाठी त्यांना प्रत्यक्षाला मराठी आणि मालवणी जे आल्यास होते मला वाटतं आज मी एकदम वेश म्हणजे मला सगळ्यात जास्त आनंद आहे की आज आहे जबाबदारीला महामार्गाची

नाही आमचे सावंतवाडीची जी परंपरा आहे सावंतवाडीचं जे कल्चर आहे त्यामुळे लोक एवढी कल्चर आहे की ते पैशाने विकली जाणार नाही आणि पैशाचा वर्षाव कोण करतो आहे लँड माफियापैकी एक पैशाचा वर्षाव करतो त्या लँड माफियाने जर आमच्या शहराला विळखा घातला तर तो विळखा कधीही सुटणार नसतो त्यामुळे लोकांनी वेळेवर सावध झालं पाहिजे आणि या लँड माफियाला सावंतवाडीमध्ये येण्यापासून योग्य कोण आहे तो ते नाव काही एकंदर चौस काही तास राहिले आहेत प्रचार संपायला कसं बघता एकंदर चार ठिकाणच्या भाई खर तर ह्या प्रचारादरम्यान आपण पालकमंत्री आहोत त्यामुळे निधी आपल्याच कडे आहे मात्र निधी पालकमंत्र्यांकडे किती असतो एका शहराला दोन तीन कोटी रुपयाचं वाढत साधारण मॅक्झिमम तीन चार बा, शिंदे कोटी बा शिंदेसाहेब एका वेळेला तीस तीस कोटी रुपये देतात म्हणजे त्याची काही कंपेरिजनच होऊ शकत सावंतवाडीमध्ये ते एकशे नव्वद कोटी आहेत त्याच्यापैकी निम्मे पैसे तर साहेबांनी गेल्या दोन महिन्यात दिलेले दोन वर्षात दिले पंचवीस पंचवीस कोटी रुपये दिले हे त्यांची आणि नियोजन मंडळाची कंपेरिजनच होऊ शकत असं एक मोठं डिपार्टमेंट आहे त्याच्यामुळे त्या डिपार्टमेंटमधून जेवढे पैसे मिळतात तेवढे जिल्हा निय नियोजनमधून कधीच मिळू शकत नाही ही गोष्ट असते बाई तलावाची केस पहिली मागे घ्या आणि नंतर मत मागा अशा पद्धतीची तुम्ही आज सांगितले काय नेमकं बरोबर हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे ना की नगरपालिकेच्या विरुद्ध केस दाखल केली की नगरपालिकेचा तलाव आमच्या मागित आहे ज्या कुटुंबाने केस दाखल केली त्याच्याच कुटुंबाचा एक सदस्य नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी उभा राहतो मग तो केस कशी एफिशियंटली लढवू शकतो आपल्याच सासऱ्याच्या विरुद्ध आपणच एक केस लढवणार आहे का हा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे हे कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे त्या कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमुळे पत्सव जाऊ शकतो कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट चालत नाही नगरपालिकेचे आहेत परंतु आपल्याला ते तिथपर्यंत जायचं नव्हतं म्हणून आम्ही त्या तिथपर्यंत गेलेलो नाही कारण राजकारणाबद्दल आदर आहे पण त्यांना खरोखर वाटत असेल की आपण लढवायची त्यांनी अगोदर केस मागे घेऊ एकनाथ साहेबांनी एक भाषणाचा उल्लेख केला काही ये लोक येतात आणि असं म्हणतात की आम्ही निधी देणार नाही पण साहेब म्हणतात नगरविकास खात्याचा मंत्री तुम्ही आहे जिल्हाधिकारी सगळेच गरीब टीके दोनशे कोटीमध्ये नगरविकासला वीस कोटीमध्ये पाच एका एका नगरवादीला कोटी कोटी होऊ शकत त्यामुळे आहे आज व्हायला देणार नाही असे लोकांना आसळित पाहिजे रस्त्याचे माझी प्रस्तावित केलं ना त्याला त्यांनी थांबायला पाहिजे होतं त्यांनीच प्रस्तावित केलं आणि तुम्ही आता ते व्हायला देणार नाही ते मी आणलं ना दोन जणांना कडून रस्ता त्याच्यामुळे मी होऊ देणार नाही असं म्हणण्यामध्ये काय अर्थच नाही योजना तुम्ही सुरू केली होती महत्वाकांक्षी प्रकल्प होता आणि आज पुन्हा उपमुख्यमंत्र्यांनी त्याचा पुनरुच्चार केला आहे की ती पुन्हा सुरू सुरू हो। करणं हे आवश्यकच आहे ते महाराष्ट्र आपल्या भागाच्या <laughs> दृष्टीने फार महत्त्वाची योजना आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने ती महत्वाची योजना आहे आणि ती सुरू झालीच पाहिजे तरच मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती या दोन्ही जिल्ह्यांमध्ये होऊ शकते अजून तुम्ही भाषणात म्हटलं की नारायण राणेंचं युतीसाठी ऐकलं नाही तुमचं आणि नारायण राणेंचं नेतृत्व संपवायचा कोणाचा तरी डाव आहे त्यांचं तुम्ही नाव घेतलेलं नाहीत आणि स्वतःचं नेतृत्व कि असा डाव आहे हे मी पुन्हा एकदा ठाकून सांगतो कारण राणेसाहेबांचं ऐकायचं असतं तर ते ऐकू शकले असते पण ते ऐकले नाही म्हणून वस्तुस्थिती आहे म्हणून राणेसाहेबांचं महत्त्व कमी करायचं तुम्ही एकंदरीतच बघितलं की राणेसाहेबांनी या निवडणुकीच्या प्रचारामध्ये भागच घेतलेला आहे आणि त्यांना डावलण्याचं हे षडयंत्र होतं म्हणूनच त्यांनी सांगितलेलं ऐकलं गेलं नाही आणि त्यांना माझं नेतृत्व संपायचं ने कारण म्हणजे अशा जिल्ह्यामध्ये दोन प्रमाण नेतृत्व हे आहे की शिवसेनेच्या बाजूने निहायश याबाजूले राणेसाहेब आहेत आणि नितेशजी निलेशजी नेले। राणे आहेत आणि नितेशजी सुद्धा आहेत म्हणजे त्यांच्या भाजपच्या बाजूने आहेत परंतु तुम्ही स्वतःचं एक्सक्लुझिव्ह हे एक करे क्रिएट करण्यासाठी दुसऱ्याला संपवणार असाल तर ते चुकीचं साहेब आज एकनाथ साहेबांची भेट नारायणांनी घेतली राणेंचा पाठिंबा आहे मालवणमध्ये निलेश राणेंना असं समजायचं का समजायला काय हरकत नाही की ह्या काही स्थानिक निवडणुका ज्या काय पक्षाच्या ह्याच्यावरच घेणाऱ्या नाही त्यांनी पक्षाच्या ह्याच्यावर केली म्हणून नाहीतर सहज एकतर्फी निवडणुका झाल्या असतात सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये थँक्यू थँक्यू थँक्यू